नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता सर्व स्पष्ट झालं आहे, 51,000 रुपये बेसिक सॅलरी, तर कोट्यावधी कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण. चला तर मग पाहूया ही आनंदाची बातमी. सविस्तर बातमी पाहूयात, पण त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून सर्व महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसेच ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. तर देशातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. बजेटमध्ये आठव्या वेतन आयोगाच्या गठनावर आता शिक्कामोर्तब होणार असल्याची शक्यता आहे. आठवा वेतन आयोग फरवरी 2025पासून लागू करण्याची चर्चाही सुरू आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांचे वेतन 51,400 रुपयांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. त्यानुसार विभागीय सूत्रांचे असे म्हणणे आहे की त्यांची सर्व तयारी पूर्ण झाली असून आता घोषणा करण्याची केवळ औपचारिकता उरलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संयुक्त सल्लागार समितीच्या राष्ट्रीय परिषदेने सरकारकडे आठव्या वेतन आयोगाबरोबरच fitmentfactor वाढवण्याची मागणी केली आहे. सध्या सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टरचा दर 257 पट आहे, जो आता 286पर्यंत वाढवण्याची मागणी केली जात आहे. fitmentfactor 286च्या प्रस्तावावर सहमती झालीच तर बेसिक सॅलरी 8,000 रुपयावरून थेट 51,480 रुपयांपर्यंत जाऊ शकते. याचाच अर्थ सॅलरीत जवळपास 3 पट वाढ होणार आहे. पेन्शनधारकांनाही मिळणार मोठा फायदा. आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर फक्त कर्मचाऱ्यांनाच नाही तर निवृत्तीनंतर पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकांनाही मोठा फायदा होणार आहे. सध्या किमान पेन्शन 9,000 रुपये आहे, जे 286च्या फिटमेंट फॅक्टरनुसार वाढून 25,740 रुपये होणार आहे. हा हिशोब फक्त किमान बेसिक सॅलरी आणि पेन्शनसाठीच असणार आहे.